नमस्कार. स्वीकार, लेखिका ज्योती रानडे, अभिवाचन अनुराधा कर्वे. मनीषाने घरी येऊन नववीच्या गणिताचं पुस्तक टेबलावर ठेवलं आणि परीक्षेचे पेपर तपासण्यासाठी बाहेर काढले. नुकत्याच कामाला लागलेल्या सुमननी गरम गरम चहा मॅडमना आणून दिला. वहिनी, तुम्ही गणित शिकवता? सुमननं पुस्तकाकडे बघत विचारलं. हो. मनीषानं चष्मा टेबलावर ठेवून तिनं सुमननी चहा घेतला का विचारलं आणि ती कामाला लागली. मला येत नाही गणित, मला गणित जमत नाही, मला गणित आवडत नाही अशी वाक्य बोलायला तिच्या वर्गात कुणालाही परवानगी नव्हती. वर्षाच्या सुरुवातीला तिच्या वर्गातील करुणाला गणितात पन्नास मार्क देखील मिळत नव्हते. तिला आज सत्तर मार्क पडलेले बघून मनीषाचं मन अभिमानाने भरून आलं होतं. कायम नापास होणारा सदू हल्ली पास होत होता. जीव तोडून शिकवलेलं कारणी लागतं असं वाटलं, पण ती थबकली. तिची लेक नेहा घरी आल्याचा आवाज आला. नेहा, कशी झाली ग गणिताची टेस्ट? किती मार्क पडले? तिनं आतून ओरडून विचारलं. शी, काय हिची कटकट, हिला आणि बाबांना मार्कांच्या पलीकडे जाऊन आपली मुलगी कधी दिसते का? बाबा इस्रोमध्ये मोठे इंजिनियर आणि ही गणित शिकवणारी, म्हणजे मी रामानुजन असावं अशी त्यांची अपेक्षा. नाही येत मला गणित, नाही आवडत मला गणित, वगैरे वगैरे विचार बोलावेसे वाटले, पण तिनं त्या आतल्या आत गिळून टाकले. आई, खूप अवघड होता गं पेपर, सत्तर मार्क मिळाले. तिनं खाली बघत उत्तर दिलं. मनीषाचा चेहरा बदलला. हायेस्ट कोण आहे? शीतलच की, तिला शंभर मार्क पडले, तिला नेहमी जमतं सगळं. नेहाला आता रडायला येऊ लागलं. मनीषा काही बोलली नाही, पण मनात आलं, खरंच पेपर कठीण असेल तर हायेस्ट पण कमी मार्कांचा असतो असं झालेलं नाही आहे. म्हणजे तिनं नेहासमोर ओटमील आणि दूध ठेवलं आणि खाऊन होताच गणिताचं पुस्तक घेऊन ये म्हणाली. आई, तू आणि बाबा मला मी जशी आहे तशी का ॲक्सेप्ट करत नाही गं? हे वाक्य बाहेर येऊ पाहत होतं, पण आईच्या चेहऱ्याकडे बघत तिनं ते ओठाबाहेर येऊ दिलं नाही. नेहा ओटमील खाऊन नाराजीनं मनीषासमोर बसली. मनीषानं तिला पाच सहा गणितं करायला दिली. मी भाजी घेऊन येते खालून, येईपर्यंत ही गणितं सोडवून ठेव. ती पिशवी घेऊन बाहेर पडली. सुमन केर काढत होती. नववीतली पोर. कामाला लागून जेमतेम आठवडा झाला होता.
रात्रीची शाळा आणि दिवसा काम करून घर चालवायला आईला मदत करत होती ती. सुमननं केर थांबवून वाकून नेहानं सोडवलेली गणितं बघितली. नेहाताई, पहिलं गणित बरोबर आहे, पण दुसरं चुकलंय. हे बघ, हे असं सोडवेन मी, म्हणून तिनं नेहाला ते सोडवून दाखवलं. आम्हाला हे असं सोडवायला शिकवलंय. सुमन, किती हुशार आहेस ग. नेहाचा चेहरा खुलला होता. मनीषा भाजी घेऊन आत आली. आपण करुणा, सदू वगैरे सगळ्यांना गणित शिकवू शकतो, पण स्वतःच्या मुलीला का नाही शिकवू शकत? कुठे कमी पडतीये मी? मनीषाच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती. तिनं डोळे मिटून नेहाचा अभ्यासातला संघर्ष आठवला. किती प्रकारे तिला शिकवत असते, पण गणितात पासष्ट ते सत्तर टक्के याहून पुढे ती जाऊच शकत नाही. नेहानी बरोबर सोडवलेली गणितं बघून मनीषा थोडी शांत झाली. आई, सुमननी मला ही तीन गणितं कशी सोडवायची ते दाखवलं. नेहा प्रामाणिक होती. सुमननं? तिनं आश्चर्यानं विचारलं. सुमननं भराभर ती गणितं कशी करायची त्याच्या दोन पद्धती मनीषाला सांगितल्या. मनीषा थक्क झाली. सुमन, उद्यापासून थोडी उशिरा ये. नेहा घरी आली की तिच्याबरोबर अभ्यासाला बस. नेहाबरोबर अभ्यास करणं हेच तुझं काम उद्यापासून. केरवारे वगैरेसाठी मी दुसरी बाई बघेन, कळलं? मनीषाचं बोलणं ऐकून सुमन एकदम खुश झाली. नेहाचा चेहरासुद्धा उजळला. दुसऱ्या दिवसापासून त्यांचा हसत खेळत अभ्यास सुरू झाला. सुमन तरतरीत आहे हे मनीषाला पहिल्या दिवशीच जाणवलं होतं, पण ती नेहाला हसवत, मजेशीर गोष्टी सांगत इतकं सुंदर कशी शिकवू शकते याचं तिला फार आश्चर्य वाटत होतं. नेहा पण उत्साहाने अभ्यास करत होती. अगदी बहिणींसारख्या दोघी सतत एकत्र असत. पुढची परीक्षा झाली. नेहाला एकोणऐंशी टक्के मार्क पडलेले बघून मनीषा खुश झाली. मनीषाने आमोदशी चर्चा करून सुमनला नेहाच्या शाळेत घातलं. दोघी नववीतच असल्या तरी तुकड्या वेगळ्या होत्या. दोघी छान अभ्यास करत होत्या. संध्याकाळी पळायला जात. सुमन नेहाला एक दोन पदार्थ करायला पण शिकवत असे. मनीषाची काळजी कमी झाली होती, पण वार्षिक परीक्षेला नेहा परत मागे गेली तर असं वाटतच होतं. वार्षिक परीक्षेला नेहा आणि सुमन दोघींना उत्तम मार्क पडले होते. कशीबशी सत्तर टक्के मिळवणारी नेहा यावेळी शहाऐंशी टक्के मार्क मिळवून पहिल्या दहा नंबरात आली होती आणि सुमन दुसरी आली होती.
मनीषाने दोघींना घट्ट मिठी मारली. सुमन, तू नक्की काय केलंस म्हणून नेहाला गणित यायला लागलं? सुमन म्हणाली, वहिनी, नक्की सांगता येणार नाही मला, पण तुम्हा दोघांच्या धाकाला ती घाबरून जात होती बघा. कधी कधी ती कसला बेकार प्रॉब्लेम म्हणून आम्ही गणित सोडून द्यायचो आणि दुसरं काहीतरी करायचो. असा प्रॉब्लेम देणाऱ्याचा उद्धार पण करायचो. नेहा खुदकन हसली. नंतर व्यवहारातलं गणित तिला दाखवताच तिला ते जास्त कळू लागलं. वहिनी, राग मारू नका, पण प्रसिद्ध गणित शिक्षिका गोल्ड मेडलिस्ट मनीषा बेडेकर आणि इस्रो इंजिनियर आमोद बेडेकर यांच्या अपेक्षांचं फार मोठं ओझं आहे हो तिच्यावर. तिला ते झेपत नव्हतं. ते ओझं कमी होताच तिला अभ्यास करायचा वाटू लागला. वहिनी, माझे वडील पण म्युन्सिपाल्टीच्या शाळेत गणित शिकवत. मी बाबांकडेच गणित शिकले. बाबा म्हणत, सुमन, तू गणितात डिग्री मिळव, तू खूप हुशार आहेस. पण ते अचानक गेले. आईबाबांचं जाणं सहन करू शकली नाही. डोक्यावर परिणाम झाला म्हणून तिथे दवाखान्यात आहेत आई. त्या डॉक्टरीणबाईंनीच मला दोन नोकऱ्या लावून दिल्या म्हणून तर तुम्ही मला भेटला. नेहा, मनीषा आणि तेवढ्यात घरी आलेला आमोद थक्क होऊन तिचं बोलणं ऐकत होते. देवानं तिचं लहानपण काढून घेतलं होतं, पण कुशाग्र बुद्धी आणि बेडेकरांचं घर तिला मिळवून दिलं होतं. वहिनी, सर, तुम्हाला एक सांगू का? नेहाचं मराठी, इतिहास हे मार्क बघा की, कायम हायेस्ट असते ती त्यात. तिला लिबरल आर्ट्समध्ये करिअर करायचं आहे. त्या विषयात ती काहीतरी उत्तम करेल बघा. सुमन धैर्य एकवटून म्हणाली. मनीषा आणि आमोद विचारात पडले. आज बावीस वर्षांनी डॉक्टर नेहा बेडेकर या मानसशास्त्रातील एका विदुषीचं भाषण ऐकण्यासाठी मनीषा आणि आमोद सभागृहात पोचले होते. हॉल पूर्ण भरला होता. नेहानं पी एच डी संपताच अनेक पॉडकास्ट तयार केले होते. त्याला भरभरून प्रतिसाद येत होता. तिचं नाव झालं होतं. कार्यक्रमाचं संचलन करत होत्या इस्रो इंजिनियर सुमन पवार. सुमननं माईक हातात घेतला आणि नेहाची ओळख करून दिली. नेहानं बोलायला सुरुवात केली. विषय होता When will you accept me as I am.
आईवडिलांनी मुलांना, सुना जावई यांनी सासू सासऱ्यांना, लहानांना वृद्धांना, वृद्धांनी तरुणांना आणि एका व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीला आहे तसं स्वीकारलं तर केवढी नकारात्मक ऊर्जा कमी होईल यावर नेहा बोलत होती. कसं स्वीकारायचं असतं समोरचं माणूस जसं आहे तसं? अपेक्षांचं ओझं त्यांच्यावर न टाकता, टीका न करता, दोष न देता कसा आदर दाखवायचा मतभेद असताना? माझ्या आईबाबांनी मला जसं ॲक्सेप्ट केलं ते कसं करायचं? दोन गणितज्ञांच्या घरात आर्ट्सकडे जाणारी आणि गणित न आवडणारी मुलगी भरडली गेली असती, पण तिला आर्ट्सला जाण्यासाठी त्यांनी कसं प्रोत्साहन दिलं? घरी काम करणारी कामाची मुलगी आपल्या लेकीपेक्षा कितीतरी हुशार आहे हे कसं मान्य केलं? त्या झोपडीत राहणाऱ्या मुलीनं आपले डोळे उघडले, पण त्यात स्वतःचा अपमान न मानता तिला पण उत्तम शिक्षण त्यांनी कसं दिलं? नेहा अप्रतिम मुद्दे मांडत लोकांना समजावून सांगत होती. मनाचा मोठेपणा आणि ईर्ष्या, स्पर्धा यावर कसं काम करायचं ते सांगत होती. मनीषा आणि आमोद लेकीची वाणी ऐकून धन्य होऊन गेले होते. सुमनचे ते शतशः आभार मानत होते. सुमनला कसलं शिकवलं आपण? अत्यंत बुद्धिमान असलेली सुमन कुठेही असती तरी चमकलीच असती, पण स्वतः चमकताना इतरांना चमकण्यास जो मदत करतो ना, तो खरा वाटाड्या असतो. सुमन आणि नेहा घरी आल्या. मनीषांनी तिला मिळालेलं गोल्ड मेडल सुमनच्या गळ्यात घातलं आणि बाबांनी त्याला इस्रोमध्ये मिळालेलं मेडल नेहाच्या गळ्यात घातलं. बाबा, प्रोप्युल्शन मॉड्यूलबद्दल मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. सुमन आणि बाबा चांद्रयानाबद्दल बोलण्यात गर्क होते आणि झोपडी ते इस्रो या नेहानं लिहिलेल्या पुस्तकाचा रफ ड्राफ्ट आईला दाखवण्यात नेहा गर्क होती. आईबाबांनी मुलींना ज्या त्या जशा आहेत तसं ॲक्सेप्ट केलं होतं, त्यामुळे दोघीही आपापल्या क्षेत्रात आज चमकत होत्या.